मित्रांनो, आज आपण आलो वाण्याला आणि आपला वाना सक्कलचा चुकलाय आणि या साईडला काय माकली पावताय, तिला घेतली डायरेक्ट हातावर. इकडं तर जित्ताड आणि खरवट मासा सुक्यावर पडून राहिलाय आणि या साईडला कोलबी जालाच्या साईडला बघा कशी उड्या मारताय ती. आणि या साईडला तर कोलबीची रासच आहे मित्रांनो. आणि साईज तर बघा कोलबीची कशी एक नंबर साईज आहे. इकडं माकली हातावर घेतली तर तिने डायरेक्ट उडायला सुरुवात केली. मग तिला बोललो ना, जा पाण्यात तर उडशील बिडशील ना. इकडं बघता तर राकेशने आणलेला जित्ताडा पकडून पाण्यात सोडाला आणि साईज तर बघा जित्ताड्याची कसल्या एक नंबर साईज आहे. इकडं बघा खरवट मासा कसा उड्या मारताय तो. आणि इकडं बघा हेकरू मासा कसा बसलाय तो, त्याला पण पकडलाय राकेशने. आणि साईज तर बघा कशी एक नंबर साईज आहे हेकरूची. बाबा बाबा, यो बघा राक्षस कसला मोठा आहे तो. आणि इकडं दुसरा राक्षस आपल्या आसून घुसला डायरेक्ट. आणि साईज तर बघा हेकरू मासाची. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि यो बघा राक्षस कसला पडून आहे.